तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेकजण यासाठी ऑनलाईन अर्ज करत आहेत, परंतु अनेकांना अडचणी येत आहेत. त्याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहतोय, नेमकं काय काय अडचणी येत आहेत, काय काय सोल्युशन आवश्यक आहे, काय काय सिस्टममध्ये बदल करणं आवश्यक आहे. अनेकांच्या अडचणी खूप वाढत आहेत मित्रांनो, आणि त्याच्यामुळं जे कोणी इच्छुक अर्जदार आहेत त्यांना अर्ज करता येत नसल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. म्हणून कुठेतरी ज्या ज्या अर्जदारांना काही कारणास्तव आपला अर्ज सादर करता येत नाही किंवा जे करू शकले नाही त्यांच्यासाठी म्हाडाने एक खुशखबर देण्याचं ठरवलेलं आहे. अर्थातच जी काही मुंबईची लॉटरी आहे ती या लॉटरीला कुठेतरी मुदतवाढ देण्याचा विचार म्हाडामध्ये सुरू आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जी काही लॉटरी आता जाहीर झालेली मित्रांनो, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करताना ज्या काही अडचणी येत आहेत, अनेक जण म्हाडाकडे तक्रारी करतायत, म्हाडांना मेल करतायत, हेल्पलाईनला फोन करून सांगतायत आणि त्याच्यामुळे कुठेतरी म्हाडालाही लक्षात आलेली बाब की काही अनेक अर्जदार आहेत ज्यांचे डॉक्युमेंट्स प्रॉपरली व्हेरीफाय होत नाही आहेत, अनेकांच्या डॉक्युमेंट्समध्ये काहीतरी अडचणी निर्माण होत आहेत, पुन्हा तांत्रिक अडचणीसुद्धा साईटवरती असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. म्हणून आता कुठेतरी एकंदरीत ज्या ज्या अर्जदारांना याच ठिकाणी अर्ज करायचे असतील त्यांना कुठेतरी आता या लॉटरीस 15 दिवसाची मुदतवाढ देण्याची तयारी कुठेतरी म्हाडामध्ये सुरू आहे. आता अद्यापही निर्णय झालेला नाही, पण या आठवड्यात याचा निर्णय घेतला जाणार आहे आणि हा निर्णय झाल्यानंतर जी काही सध्याची तारीख आहे 4 सप्टेंबर 2024 ही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे, पण आता ही मुदत 15 दिवसांनी वाढवली जाण्याची शक्यता आहे. आणि जी काही लॉटरी 13 सप्टेंबरला जाहीर होणार होती ती सुद्धा आता कुठेतरी 15 दिवस पुढे ढकलली जाणार आहे. अर्थातच सप्टेंबरच्या एंडला तुम्हाला आता ही कुठेतरी लॉटरी जाहीर म्हणजे याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. म्हणजे जे काही पूर्वीचं शेड्यूल होतं, जे काही पूर्वीच्या तारखा होत्या त्याच्यात 15-15 दिवसाच्या कुठेतरी वाढ केली जाणार आहे. आता मुदतवाढ का दिली जाते मित्रांनो? जसं मी सांगितलं की तांत्रिक अडचणी आहेत, अनेकांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत, डॉक्युमेंट्स क्लिअर असून सुद्धा ते प्रॉपरली व्हेरीफाय केले जात नसल्यामुळं अनेकदा अनेक अनेक अर्जदारांना अडचणी निर्माण होत आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला हा प्रश्न पडला की नेमका आत्तापर्यंत म्हाडाच्या लॉटरीसाठी किती अर्ज आलेले आहेत हे जाणून घ्यायची नक्कीच तुम्हाला इच्छा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आजकाल म्हणजे सोमवार संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 22,400 अर्ज हे ऑनलाईन म्हाडाकडे दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी ज्यांनी ज्यांनी पेमेंट केलेलं आहे, म्हणजे पेमेंट करून ज्यांनी आपलं कन्फर्मेशन केलेलं आहे, अशा अर्जदारांची एकूण संख्या आहे मित्रांनो 14,839. म्हणजे आत्तापर्यंत या स्पर्धेमध्ये फक्त 14,839 अर्जदार उतरले आहेत. म्हणजे जर आतापर्यंत इतिहास पाहिला तर आतापर्यंत मित्रांनो माहित आहे की आपल्याला ऑलरेडी 17 दिवस उलटून गेलेले आहेत ही लॉटरी जाहीर होऊन, आणि या 17 दिवसानंतर सुद्धा फक्त 14,839 घर अर्ज आल्यामुळं आता कुठेतरी म्हाडाची धाकधूक वाढलेली आहे. नेमकं ही अर्जांची संख्या कशी वाढवता येईल किंवा ज्या काही प्रॉब्लेम्स लोकांना येतात, जे काही अडचणी येतात ते कसं सोडवले जातील किंवा जे काही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाही त्याच्या संदर्भात काही अपडेशन करणं आवश्यक आहे का, याचंही आता कुठेतरी म्हाडा याचाही कुठेतरी विचार म्हाडामध्ये सुरू असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी अनेकांचे डॉक्युमेंट्स ते तहसील कार्यालयातून व्हेरीफाय होत नाही आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये सुट्टी होती, अनेक कर्मचारी BLOच्या ड्युटीला गेलेले आहेत, त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी हे सगळे प्रॉब्लेम येत असतील. पण साईटवरती सुद्धा जे काही म्हाडाने जे काही नवीन प्रणाली अवलंबलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही काही अंशी म्हणजे टेक्निकल इश्यूज असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे ITR verification असेल किंवा जे काही डिजी लॉकरचे प्रॉब्लेम असेल त्याचाही अनेकांना अडचण येत आहे. म्हणजे स्पेलिंगमध्ये जरी एक मिस्टेक असेल तरी ते डिजी लॉकर ॲक्सेप्ट करत नाही आहे किंवा डेट ऑफ बर्थमध्ये थोडीफार काही चेंजेस असतील तर ते ॲक्सेप्ट करत नाही आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी अनेक जणांना ही प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. म्हणून आता कुठेतरी या 15 दिवसाची मुदतवाढ देण्याची तयारी कुठेतरी म्हाडामध्ये सुरू आहे आणि नक्कीच ती दिली जाईल. कारण ऑब्व्हियसली आतापर्यंत 17 दिवसामध्ये म्हाडाचे जे काही अर्ज आहेत ते 60-70 हजारच्या वर जाणं अपेक्षित होतं, परंतु ही अजून 15 हजाराचा टप्पासुद्धा पार न केल्यामुळं कुठेतरी आता याच्यावरती म्हाडाकडून काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल, ठोस पावलं उचलली जातील. म्हणजे डिजी लॉकर असेल किंवा काहीतरी जे काही डॉक्युमेंटेशन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये अजून कशा पद्धतीने अपडेशन करता येईल याच्यावरती नक्कीच म्हाडा विचार केला जाईल. तर मग तसं नियमाने पाहिले मित्रांनो तर या लॉटरीसाठी 45 दिवसांचा कालावधी देणं आवश्यक होतं. म्हणजे लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 45 डेज, 45 दिवसाचा म्हणजे 1.5 महिन्याचा कालावधी देणं आवश्यक होतं. पण तसं न होता आपण पाहिले की फक्त 26 ते 27 दिवसाची या लॉटरीला मिळालेली आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा पहिला आठवडा आपला टेक्निकल इश्यूमध्ये जातोय आणि अद्यापही अनेक जणांचे इश्यू असल्यामुळं हे सगळे जे काही अर्जांची संख्या आहे किंवा जे काही स्पीड असते म्हाडाच्या लॉटरीची, जो काही जोश असतो, जो काही म्हणजे माहोल असतो म्हाडाच्या लॉटरीचा, तो यावेळेस तेवढा दिसत नाही आहे. अनेक जण आहेत जे इच्छुक नाही आहेत म्हाडाच्या लॉटरीसाठी, किमतीमुळं म्हणा किंवा लोकॅलिटीमुळं म्हणा, अनेक अडचणी लोकांना येत आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी आता म्हाडाच्या लॉटरीकडे अर्जदार पाठ फिरवताना दिसून येत आहेत. आता ही संख्या कशी वाढत होईल याच्यावरती मात्र नक्कीच म्हाडाकडून विचार केला जाईल. आता इथे मात्र ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेले आहे, ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे त्यांची मात्र कुठेतरी धाकधूक वाढणार आहे. कारण त्यांचे अनेक अनेक क्रेडिट कार्डने पेमेंट केले, अनेकांनी दागिने गहाण ठेवून पेमेंट केलं असेल तर अशांना मात्र आता ही कुठेतरी नकारात्मक बाब आहे, नाराज म्हणजे ते मात्र कुठेतरी या बाबतीत नाराज होऊ शकतात, कारण त्यांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे आणि जेवढी लॉटरी डिले होईल तेवढे त्यांचे पैसे म्हाडाकडे अडकून पडतील आणि तेवढेच त्यांना त्याच्यावरती व्याज भरावं लागू शकतं. आणि म्हणून कुठेतरी ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केले ते मात्र नक्कीच कमेंट करू शकतात की हा निर्णय योग्य नाही आहे, मुदतवाढ द्यायला नको असं ते नक्कीच सांगू शकतात. मित्रांनो, या म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट आहे https://housing.mhada.gov.in. या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. शिवाय जर तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला माहिती नसेल प्रॉपरली, तुम्हाला अर्ज करता येत नसतील तर आम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ती नक्कीच पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.